Hi, E Q in minutes with Kishan Watni ह्या सिरीजमध्ये मी KISHAN WATNI आपलं स्वागत करतो. आज आपण भावना आणि निर्णय यांचा संबंध काय आहे हे पाहणार आहोत. आपल्या निर्णय प्रक्रियेत सतत असं शिकवलं गेलं आहे की भावना बाजूला ठेवा, प्रॅक्टिकल व्हा आणि मगच निर्णय घ्या. ह्या प्रोसेसमध्ये आपण भावना जणू काही आपले शत्रू आहेत असंच वागत आलो आहोत. पण जसेही न्यूरोसायन्सचा उदय झाला, आपण आपल्या मेंदूची कार्य बघू लागलो, तसे आपल्या लक्षात आले की भावना ही खूप महत्त्वाचा रिसोर्स असते. ती ऊर्जेचा स्रोत असते. आपल्याला काहीतरी सांगणारा तो संदेश असतो. त्यामुळे भावनेला वगळून निर्णय करणं हे हास्यास्पद आहे. टेक्निकली ते अशक्यही आहे, हे आता सिद्ध झालं आहे. Antonio Damasio, professor neuroscience, University of Southern California यांच्या रिसर्चमध्ये ते म्हणतात, most logical decisions are also taken by our emotions. थोडक्यात, भावना आपल्या निर्णयाचा अविभाज्य अंग असते. आपण कितीही विचार करून लॉजिकल निर्णय घेतला असं आपल्याला वाटत असलं तरीही त्यात भावना आपलं महत्त्वाचं काम करत असतात. तो निर्णयसुद्धा घेणे भावनेमुळेच शक्य झालेलं असतं. तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? आपल्या नेहमीच्या समजुतीला छेद देणारं हे काय असं नवीन तुम्ही सांगताय? लक्षात घ्या, जेव्हा आपण निर्णय घेताना विविध पर्यायांचा विचार करतो तेव्हा आपली भावना सतत त्या पर्यायांचा गुड बॅड किंवा राईट रॉंग असं वर्गीकरण करत असते, ज्यामुळे पर्याय निवडण्यास आपल्याला मदत होत असते, जो आपल्या निर्णयाचा बेस असतो. माझ्या वर्कशॉपमध्ये पार्टिसिपंट्सना मी एक प्रश्न विचारत असतो. समजा मी तुम्हाला चहा, कॉफी, कोल्ड्रिंक किंवा ज्यूस दिलं तर तुम्ही काय घेणार? सहसा वर्कशॉपमध्ये येणारी मंडळी एका एज ग्रुपची, एकाच एन्व्हायरमेंटमध्ये काम करणारी असतात आणि वर्कशॉप हॉलमध्ये म्हणजे तेव्हा पण सर्वांसाठी सिमिलर कंडिशन असते. मग लॉजिकली सर्वांनी एकच पर्याय निवडायला हवा, पण प्रत्यक्षात प्रत्येकजण वेगवेगळी उत्तरे देतो. कोणी चहा, कोणी कॉफी, कोणी कोल्ड्रिंक असं लोक प्रेफर करतात. मग मी त्यांना विचारतो, तुम्ही चहाच का निवडला किंवा तुम्ही कॉफी का निवडली इत्यादी. आणि प्रत्येकजण त्यांनी चहा किंवा कॉफी घेण्याचं कारण लॉजिकली एक्सप्लेन करतात. कोणाला ते आवडत असतं, कोणाला हेल्दी वाटतं. अर्थात सर्व पॅरामीटर सेम असताना सर्वांनी एकच निर्णय करणे अपेक्षित आहे, पण असं झालं नाही. कारण चार पर्यायातील एक निवड करताना त्यांच्या भावनेने त्यांना जो पर्याय निवडायचा आहे किंवा योग्य वाटतं त्या पर्यायासाठी एक ट्रिगर दिलेला असतो. त्यामुळे तो पर्याय निवडण्यायोग्य आहे असं त्यांना वाटतं आणि आपण तो पर्याय निवडतो आणि त्यानुसार लॉजिक देत राहतो.
अगदी कितीही वेड्यासारखा निर्णय करणारा पण त्याचं लॉजिक कसं ओके आहे हे पटवून सांगताना आपण पाहतोच की खूप मजेशीर आहे ही प्रोसेस. ज्यांना हा भावनेचा पंच किंवा ट्रिगर कळत नाही, आमच्या भाषेत इमोशनल लिटरसी, भावनिक साक्षरता कमी असते, असे लोक कन्फ्युज्ड असतात. चहा घेऊ का कॉफी, ज्यूस घेऊ का आणखी काय घेऊ, असं दोलायमान स्थितीमध्ये असतात. त्यामुळे एक पर्याय निवडू शकत नाहीत. थोडक्यात लॉजिक क्लिअर असूनही भावनेचा पंच न कळल्यामुळे ते एका निर्णयाप्रत येऊ शकत नाहीत. हीच प्रोसेस मोठ्या निर्णयात पण लागू असते. म्हणजे हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट असेल तरीही हेच होत असतं. भावनेचा ट्रिगरच आपल्याला चूज करण्यात किंवा निर्णय फायनल करण्यामध्ये एक पर्याय निवडण्यास मदत करत असतो. कोणी ह्याला गट फिलिंग म्हणतात तर कोणी सिक्स सेन्स. भावनेचं निर्णयक्षमतेत महत्त्व सांगताना हसून मी कधी कधी म्हणतो, समजा आपल्याला जर कोणी शिरा करायला सांगितला आणि त्यात साखरच नको असं म्हटलं तर तो शिरा होईल का? तो तर उपमा होईल ना. असंच भावना वगळून बाजूला ठेवून निर्णय घ्या असं म्हणणं हे जवळपास अशक्य असतं. म्हणूनच यापुढे निर्णय घेताना भावनेला सोबत घ्या मित्रांनो, कारण ती आपल्यासाठी महत्त्वाचा रिसोर्स असते. आपल्याला माहिती आणि ऊर्जा पुरवत असते. ह्याशिवाय डिसिजन मेकिंगमध्ये भावना अनेक पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करत असतात. अशाच आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण पुढील एपिसोडमध्ये पाहू. धन्यवाद.